नमस्कार, तर आज मी आली आहे बदलापूर येथल्या Dwarkadas Shamkumar या शाखेला आणि इथे भरपूर साऱ्या ऑफर चालू आहेत, जसे की 10 ते 50% साड्यांवर discount, buy one get one free, भरपूर साऱ्या ऑफर आहेत. तर चला तर मग मंडळी, आपण या ऑफरचा आनंद घेऊया आणि भरपूर सारी शॉपिंग करूया. तर इथे जबरदस्त धमाका ऑफर चालू आहे, तेही प्रथम पहिल्या 51 ग्राहकांसाठी भेटणार आहे. 1000च्या पुढील खरेदीवर एक सुंदर असं पूजा आसन, तेही फ्री आणि 2000च्या पुढील खरेदीवर भेटणार आहे एक पेटीकोट फ्री. तर अजून भरपूर साऱ्या ऑफर आहेत, तर ते आपण पुढे बघूया. तुम्ही ऐकलंच असाल, 1000ला 3 साड्या, 1000ला 4 साड्या, बट मी घेऊन आली आहे चक्क 1000ला 10 साड्या. खरंच ऐकलात तुम्ही, 1000ला 10 साड्या भेटणार आहेत. प्युअर सिल्क पैठणी साडी मार्केटमध्ये 5 ते 6 हजार पर्यंत भेटतात, मात्र आपल्याकडे भेटणार आहे 6000ला 2 साड्या. पेशवाई सिल्क साडी मार्केटमध्ये ही साडी भेटणार आहे 4 ते 5 हजारला, बट आपल्याकडे फक्त 2990 रुपयाला भेटणार आहे. काजू कतली पैठणी 1800ला 2, लच्छा शालू फक्त 2000ला 2. या एका साडीची प्राइस आहे 1800, बट मान्सून सेल मध्ये तुम्हाला भेटणार आहे 1800ला 2 साड्या. ह्या भेटणार आहे 2300ला 2. ऑर्गॅन्झा साडी भेटणार आहे 2500ला 2 आणि ह्यामध्ये तुम्हाला कलर व्हरायटी भेटून जाईल. सॉफ्ट सिल्क 1800ला 2. आवडल्या ना साड्या तर नक्कीच विजिट करा Dwarkadas Shamkumar Badlapur इथे, कारण की ही ऑफर लिमिटेड आहे बरं का. तर नक्कीच हा रील सर्वांना शेअर करा, तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या रिलेटिव्हजला आणि नक्की Dwarkadas Shamkumarला विजिट करा.